नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की इथे आता काव्या पार्थबरोबर पार्टीमध्ये जायला तयार झालेली असते. त्यामुळे पार्थला खूपच जास्त आनंद झालेला असतो. जेव्हा इथे काव्या आणि पार्थ हे दोघेजणं पार्टीसाठी जाणार असतात तेव्हा पार्थने स्वतः काव्यासाठी साडीसुद्धा ऑर्डर केलेली असते. जेव्हा इथे काव्या आणि पार्थ दोघेजणं पार्टीला जात असतात तेव्हा रम्या त्या दोघांना असं कपल म्हणून एकत्र बघत असते तेव्हा तिला सगळ्यात जास्त राग येत असतो आणि म्हणूनच ती काव्या आणि पार्थला एकमेकांपासून वेगळं करण्यासाठी अजूनच कट कारस्थानं करत असते. तिला अजिबात बघवत नसतं की इथे काव्यासुद्धा आता पार्थबरोबर चांगले वागत असते, कपल म्हणून त्याच्याबरोबर ती पार्टीला जाते म्हणजे नक्कीच आता तिच्या मनामध्ये सुद्धा पार्थबद्दल काहीतरी फिलिंग्ज आहेत हे आता रम्याला कळलेलं असतं. कारण आधी जेव्हा पार्थ काव्यावरती भरभरून प्रेम करत होता, तिची काळजी घेत होता, पण तरीसुद्धा काव्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झालेली नसते, तिला ती कदर नसते. पण तरीसुद्धा इथे पार्थ आपले प्रयत्न थांबवत नाही. पण जेव्हा इथे काव्याला आपल्या चुकीची जाणीव होते आणि त्याचबरोबर इथे पार्थच्या प्रेमाची जाणीव होते तेव्हा तिला त्याची कदरसुद्धा होते. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे काव्याने आता ठरवले की पार्थसारख्या माणसाला दुखवायचं नाही, कारण पार्थ फक्त इथे प्रेम डिझर्व करतो, तो कुणाचाही राग डिझर्व करत नाही, कारण तो इतकाच चांगला माणूस आहे हे आता बरोबर काव्याला समजलेलं असतं. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, इथे काव्या आता पार्थला नकार न देता त्याच्याबरोबर ऑफिसच्या पार्टीला जाण्यासाठी तयार होते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता येणाऱ्या भागामध्ये जेव्हा पार्टीमध्ये गेल्यानंतर सगळेजण कपल डान्स करत असतात तेव्हा कॉम्पिटिशन ठेवण्यात आलेलं असतं. म्हणजे इथे आता पार्टीमध्ये सगळ्यांचं मनोरंजन म्हणून काही गेम्स वगैरे सुद्धा ठेवण्यात आलेले असतात. त्याच्यामध्ये कपल डान्स ठेवलेला असतो. इथे एका एका कपलने डान्स करायचा आणि जो कपल सगळ्यात छान डान्स करेल त्यांना इथे अवॉर्ड मिळणार असतो, त्यांना ट्रॉफी मिळणार असते. ॲज अ बेस्ट कपल अशी ट्रॉफी त्यांना मिळणार असते. त्यामुळे प्रेक्षकांनो, आता त्या पार्टीमध्ये पार्थ आणि काव्या हे दोघं छान असा कपल डान्स करतात आणि तो इतका छान होतो की आता कपल पार्टीमध्ये बेस्ट रोमॅन्टिक कपल म्हणून आणि बेस्ट परफॉर्मन्स म्हणून इथे आता त्यांनाच ट्रॉफी मिळालेली असते. तर इथे प्रथम पारितोषिक हे त्यांना देण्यात आलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, ही ट्रॉफी जेव्हा काव्या आणि पार्थ दोघेजणं घरी घेऊन येतात आणि इथे बेस्ट कपल आणि बेस्ट डान्स केल्यामुळे त्यांना ही ट्रॉफी दिली हे जेव्हा रम्याला कळतं तेव्हा रम्याला खूपच जास्त राग येतो. तिला असं वाटत असतं की आज जर माझं लग्न पार्थबरोबर झालं असतं तर ही ट्रॉफी आमची असती, आम्ही दोघेजणं बेस्ट कपल असतो. आणि असा विचार करत इथे रम्या खूपच जास्त जेलेस होत असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे काव्य आणि पार्थ दोघेजणं आता ऑफिस पार्टीसाठी जायला तयार होतात. मानिनी काकूंना खूप आनंद होतो जेव्हा काव्य आणि पार्थला त्या एकत्र बघतात. विक्रम काका तर म्हणतात की बघतेस ना मानिनी, आपली काव्य आणि पार्थ हे दोघेजणं किती छान दिसत आहेत. मला तर वाटतं यांची दृष्ट काढली पाहिजे संध्याकाळी आल्यानंतर. तेव्हा मानिनी म्हणते की तुम्ही दोघेजणं पार्टीवरून आल्यानंतर मी सगळ्यात आधी तुमची दृष्ट काढणार आहे, कारण त्या सगळ्या कपलमध्ये तुम्ही सगळ्यात बेस्ट दिसणार आहात असं इकडे मानिनी काकू म्हणतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे काव्या इतकी सुंदर दिसत असते, तिला कुणाचीही दृष्ट लागायला नको म्हणून मानिनी काकू तिला काळा तीटसुद्धा लावतात. तेव्हा रम्याला खूप राग येत असतो, कारण काव्य आणि पार्थ दोघे जण एकमेकांबरोबर खूपच जास्त छान दिसत असतात, मेड फॉर इच अदर दिसत असतात. त्यामुळे इथे नंदिनी आणि बाकीचे सगळेजण पिहू वगैरे इथे दोघांनाही कॉम्प्लिमेंट देतात की तुम्ही दोघेजण छान दिसताय, आजच्या पार्टीमध्ये तुम्ही दोघेजण चार चांद लावणार आहात असं सांगितलं जातं. तेव्हा काव्य आणि पार्थ दोघेही लाजतात आणि तिथून आता निघून जातात पार्टीसाठी. त्यानंतर पार्टीमध्ये गेल्यानंतर इथे दोघांना एकत्र बघून सगळे क्लायंट, सगळा स्टाफ खूपच जास्त खुश होतो. इथे पार्थचं व्यवस्थित welcome केलं जातं, कारण इतका मोठा अपघात झाल्यानंतर इथे आता पार्थ पार्टीसाठी गेलेला असतो आणि ते सुद्धा आपल्या स्टाफच्या आग्रहाखातर. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पार्थ आणि काव्या दोघेजणं खुश असतात. इथे आता पार्थमुळे काव्याला खूप जास्त रिस्पेक्ट मिळत असतो आणि त्यामुळे इथे सगळेजणं मिसेस देशमुख म्हणून जेव्हा तिची ओळख आता इथे पार्थ करून देत असतो तेव्हा काव्यालासुद्धा छान वाटत असतं. आणि त्यानंतर काव्यासुद्धा जेव्हा लोकांना भेटत असते तेव्हा ती खूपच जास्त आदराने आणि त्याचबरोबर सगळ्यांना रिस्पेक्ट देऊन भेटत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता पार्थची ज्या पद्धतीची इमेज आहे त्या पद्धतीने इथे काव्यासुद्धा वागत असते आणि ती जेव्हा दुसऱ्यांबरोबर ओळख करून घेत असते तेव्हा तीसुद्धा मिसेस पार्थ देशमुख अशी स्वतःची ओळख करून सांगत असते. तेव्हासुद्धा इथे पार्थला खूप जास्त आनंद होतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे मिस्टर देशमुख आणि मिसेस काव्या देशमुख असं नावसुद्धा आता घेतलं जातं. कारण का प्रेक्षकांनो, तर इथे पार्टी तर असतेच, सगळेजण इथे एकमेकांना भेटत असतात, एकमेकांचं कौतुक करत असतात आणि आपापल्या कामाबद्दलसुद्धा थोडंफार डिस्कशन होत असतं. पण आता आपण वर्षभर काम करतो, मग आता थोडंसं काहीतरी इथे गमतीदार व्हायला हवं म्हणून पार्टीमध्ये काही गेम्स ठेवलेले असतात. आणि आता आपल्या जोडीदाराबरोबर पार्टीमध्ये येण्याचं कारण म्हणजे ही आता कपल पार्टीसुद्धा असते. नवरा बायकोने एकत्र यायचं असतं, इथे आपल्या मित्र आणि मैत्रिणीबरोबर यायचं असतं, त्यामुळे इथे खूप सारे कपल्स एकत्र असतात. तेव्हा त्या पार्टीची आठवण म्हणून, ती पार्टी यादगार व्हावी म्हणून एक आता खेळ ठेवलेला असतो, छोटंसं कॉम्पिटिशन ठेवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, इथे आता हेल्दी कॉम्पिटिशन म्हणजे सगळ्या कपलने इथे डान्स फ्लोअरवर येऊन कपल डान्स करायचा आणि ज्याचा डान्स इथे सगळ्यात बेस्ट असेल त्या कपलला इथे आता बेस्ट परफॉर्मन्सची ट्रॉफी मिळणार असते. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे काव्या म्हणत असते की पार्थ देशमुख, आपण नको डान्स करायला, मला एवढा चांगला डान्स नाही येत. तेव्हा पार्थ म्हणत असतो की तुम्ही कुठे नाही म्हणताय, खरं तर डान्स मला येत नाही, तुम्हाला छान डान्स करता येतो. तेव्हा काव्या म्हणत असते नाही नको, आपली काही प्रॅक्टिससुद्धा नाही आहे, आपण आतापर्यंत कधी कपल डान्स केला आहे का? तेव्हा इथे आता पार्थ म्हणत असतो पण इथे नाही कसं म्हणायचं, सगळेजणं करणार आहेत आणि आपणच नाही म्हणायचं का? आपणसुद्धा बेस्ट परफॉर्मन्स देऊ शकतो ना, ही ट्रॉफी मला हवे, असा पार्थ आता लहान मुलांसारखा हट्ट करत असतो. मी तुमच्याबरोबर पहिल्यांदा ॲज अ कपल म्हणून इथे आलो आहे आणि मला आता काही करून ही आता ट्रॉफी मिळवायचीच आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता काव्या म्हणत असते की असं काही होणार नाही आहे. तेव्हा इथे पार्थ म्हणतो की ट्रॉफी आपणच घेऊन जाणार. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सगळेजण एक एक करून डान्स करत असतात. त्यानंतर काव्या आणि पार्थ या दोघांचं नाव घेतलं जातं. ते दोघेजण आता डान्स फ्लोअरवरती डान्स करायला सुरुवात करतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता काव्या आणि पार्थ जणू काही दोघेजणं एकमेकांच्या नजरेत पूर्णपणे हरवून गेलेले असतात. सगळेच कपल असतात इथे, आता लवी डवी सगळा माहोल असतो, सगळेजण एकमेकांबरोबर इथे वेळ घालवत असतात, सगळे एकमेकांना भेटत असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे काव्या पार्थसुद्धा एकमेकांबरोबर छान वेळ घालवत असतात आणि त्यामुळे इथे आता दोघांच्याही मनामध्ये एकमेकांबद्दल जे काही प्रेम असतं, आदर असतो, तो आता दिसत असतो. दोघे एकमेकांबरोबर खूपच छान असा डान्स करतात, एकमेकांच्या नजरेत हरवून गेलेले असतात. आणि तेव्हा इथे काव्यासुद्धा पार्थसाठी खूपच सुंदर असा डान्स करते. तेव्हा प्रेक्षकांनो, सगळेजण टाळ्या वगैरे वाजवतात. तेव्हा दोघेजणं भानावरती येतात की आपण इथे सगळ्यांच्या समोर डान्स करतोय. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता सगळेजण एकत्र चिठ्ठ्या करतात की सगळ्यात डान्स कुणाचा कुणाला किती आवडला. त्यानंतर इथे चिठ्ठ्या केल्यानंतर जेव्हा त्या चिठ्ठ्या एकत्र केल्या जातात तेव्हा रिझल्ट अनाऊन्स केला जातो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चिठ्ठ्या काव्य आणि पार्थच्या नावाच्या आलेल्या असतात. त्यामुळे इथे आता मिस्टर अँड मिसेस देशमुख असं सांगून इथे आता बेस्ट परफॉर्मन्सची ट्रॉफी ही त्यांना दिलेली असते. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे काव्य आणि पार्थला खूप आनंद होतो. पहिलीच पार्टी आणि पहिलीच काहीतरी आठवण त्यांना आता मिळालेली असते. त्यामुळे प्रेक्षकांनो, पार्थ म्हणतो, काव्या बघितलं ना, आपणच जिंकणार म्हटलं होतं की नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो, त्या ट्रॉफीवरती लिहिलेलं सुद्धा असतं मिस्टर अँड मिसेस देशमुख आणि बेस्ट कपल अवॉर्ड. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता मेड फॉर इच अदर आहात, सगळेजण कॉम्प्लिमेंट करतात, त्यांचं भरभरून कौतुक होतं. तेव्हा काव्याला कळतं की पार्थची किती रिस्पेक्ट आहे इथे, किती सगळेजण त्याचा रिस्पेक्ट करतात, आदर करतात, त्याला इथे लोकं किती इज्जत देतात. हे जेव्हा प्रेक्षकांनो आता काव्य आपल्या डोळ्याने बघत असते ना, तेव्हा तिला वाटत असतं की अरे मला तर असाच लाईफ पार्टनर हवा होता ना, जो स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभा असेल, लोकं त्याला भरभरून ओळखत असतील, त्याची इज्जत करत असतील. मला तर असाच लाईफ पार्टनर हवा होता. आणि पार्थमध्ये तर ते सगळे गुण आहेत, सगळेजण इथे त्याला नावाने ओळखतात, त्याची काहीतरी ओळख आहे, छाप आहे. हे सगळं आता काव्या त्याच्याकडे बघून आपल्या मनामध्ये ठरवत असते. त्यानंतर इथे दोघेजणं खूप छान असं डिनर करतात. तेव्हा इथे पार्थ स्वतःच्या हाताने काव्याला एक बाईटसुद्धा भरवतो. तेव्हा इथे काव्यावरती पार्थचं किती प्रेम आहे हे आता दिसून येत असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता काव्य आणि पार्थ दोघेजणं पार्टीवरून घरी आलेले असतात. सगळेजणं त्यांची वाट बघत असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता पार्थ म्हणत असतो की आई बघतेस का, अगं आम्हाला इथे बेस्ट परफॉर्मन्सची इथे ट्रॉफी मिळालेली आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, मानिनी काकूंना खूपच जास्त आनंद होतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता सकाळी जेव्हा पार्थ आणि काव्या सगळ्यांना ती ट्रॉफी दाखवत असतात तेव्हा प्रेक्षकांनो, इथे रम्याला खूपच जास्त राग येतो. सगळ्यांना आनंद होतो पण रम्याला आणि वसूला होत नाही, कारण इथे त्या दोघीजणी काव्याला पार्थच्या आयुष्यातून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पण इथे आता 6 महिन्यामध्ये ते दोघेजण एकमेकांपासून वेगळे नाही तर एकमेकांच्या जवळ येत आहेत. ही जेव्हा जाणीव आता रम्याला होते तेव्हा रम्याला खूपच जास्त राग येत असतो. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे दिवाळी पार्टीमध्ये जाऊन आता काव्य आणि पार्थ दोघेजण अजूनच मनाने एकत्र आलेले असतात. इथे आता पार्थच्या मनामध्ये तर काव्याबद्दल प्रेम आहेच, पण आता काव्याच्या मनामध्ये सुद्धा हळूहळू पार्थने जागा निर्माण केलेली आहे हे आपल्याला दिसून येतं.